फक्त एक मिनिट दे. ही आयडिया थकलेल्या लोकांचं टेन्शन कमी करते आणि तुझ्या बिझनेसला रोजचा कॅश फ्लो देते. आजकाल coworking space, IT office, freelancers सगळे लॅपटॉप समोर 8 ते 10 तास बसलेले असतात. पाठीला त्रास, मानेत ताण, डोळ्यांवर ताण, पण कुणाला वेळच नसतो स्पामध्ये जायचा. आणि इथेच येतो दमदार आणि plug in business, chair massage popup for coworking spaces. तू काय करायचं? एक आरामदायक खुर्ची, सॅनिटायझर, एक छोटा टायमर आणि फक्त 15 मिनिटाचं शोल्डर नेक मसाज. 90, 149, 290 असे छोटे प्लॅन ठेव. 15 ते 20 मिनिटाचं मिनी सेशन. लोक वॉक इन मध्ये येतात आणि ऑफिस टीम वेलनेससाठी बल्क बुकिंग पण करतात. फक्त एक पॉपअप स्टॉल टाक, लोकांना रिलॅक्स कर आणि तुझं कमाईचं मशीन सुरू होईल. पण हो, जर वाटत असेल भाऊ सेटअप करू शकतो पण ऑफिसमध्ये पोचायचं कसं, तर मग मी आहे ना मदतीला. खाली हो लिहून पाठव किंवा DM कर मार्केटिंग मास्टरी. मी शिकवतोय कमी बजेटमध्ये ग्राहक कसे मिळवायचे, कॉर्पोरेट टीम पर्यंत तुझी सर्व्हिस कशी पोहोचवायची आणि बिझनेस रिपीट कसा करायचा. कारण एकदा मार्केटिंग शिकलास की कुठलाही बिझनेस आपलाच वाटतो मामा. सुरुवात आजच कर. लोकांना हवी आहे विश्रांती आणि तुला हवी आहे कमाई. दोघांची गरज इथे जुळते.